यदि आप इसे पसंद करते हैं तो कृपया Vidyawarta को सब्सक्राइब करें.
तर त्याचं मन काय म्हणत असेल ती म्हणजे कविता आहे आईची लोरी, असं समजून मी कविता लिहिलेली आहे. कविता थोडीशी नीट लक्ष देऊन ऐका, म्हणजे तुम्हालाही कळेल आणि तुमच्याही घरात जर अशा घटना घडत असतील तर कृपया तुम्ही आई वडिलाकडे या नजरेनं बघू नका. ही एकच मानसिकता तुमच्यासमोर व्यक्त करणार आहे आणि माझी शेवटची कविता तुमच्या पुढ्यात ठेवणार आहे. काय म्हणतो तो? या ओंजळीत चेहऱ्याला घे ग आई तू. पोलीस स्टेशनमध्ये असणारा तो मुलगा तुमच्या डोळ्यासमोर आठवा. रात्रीच्या भयान शांतता आहे आणि त्याला त्याची आई आठवते आणि आईला तो म्हणतो काय? या ओंजळीत चेहऱ्याला घे ग आई तू, घे ग आई तू, या जगण्याला दरवळ दे ग आई तू, या जगण्याला दरवळ दे ग आई तू. अनावला पाहण्याची वेळ येत नाही, हे अनावला पाहण्याची वेळ येत नाही, चुका पदरात माझ्या कुणी घेत नाही, चुका पदरात माझ्या कुणी घेत नाही. त्या परतीचा दोर माझ्या हो गाई तू, हो गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू. त्या ओल्या पदराचे आज कुठे गेले हात, तुझ्या ओल्या पदराचे आज कुठे गेले हात, माहेरच्या वाटेवर झाला का ग घात, माहेरच्या वाटेवर झाला का ग घात. पण मांडीवर बाळाला या घे गाई तू, घे गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू. हे जुन्या नव्या संकटाशी झुंज कशी करू, या जुन्या नव्या संकटाशी झुंज कशी करू, कोण्या माऊलीचे मी पाय आता धरू, कोण्या माऊलीचे मी पाय आता धरू. खोटा खोटा राग माझा काढाई तू, खोटा खोटा राग माझा काढाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू. बोबड्या बोलीत माझा घुट्ट मळे जीव, तुझ्या बोबड्या बोलीत माझा घुट्ट मळे जीव, तुझ्या वाणी कोणालाच येईना माझी कीव, तुझ्या वाणी कोणालाच येईना माझी कीव. तू झोपी घालायची लोरी घे गाई तू, तू झोपी घालायची लोरी घे गाई तू, या जगण्याला दरवळ दे तू, या जगण्याला दरवळ दे ग आई तू. शिकून या साहेब हो का म्हणायची मला, तू शिकून या साहेब हो का म्हणायची मला, ओलावाच नाही साहेबाच्या जगण्याला, ओलावाच नाही साहेबाच्या जगण्याला. आता माझ्यासाठी बाळ छोटे हो गाई तू, आता माझ्यासाठी बाळ छोटे हो गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू. अशा माता माऊलीचा सगळ्यांच्या घरात सन्मान झाला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही शिकून साहेब नाही झालात तरी मला खंत अजिबात नाही. तुम्ही शिकून सुद्धा ऊसतोड मजूर झालात याचा खंत मला नाही. तुम्ही शिकून बेकार झालात तरी याचा खंत मला नाही. तुम्ही शिकून माणूस बना. आणि माणसाची कमतरता या देशामध्ये खूप आहे. माणसानं माणसाची माणुसकी बाद केली, जातीनं या मातीची का नाती बेईमान केली. कसा इतिहास सांगू जातीच्या या माणसाला. माणसाची जात इथं माणसाला खात गेली, माणसाची जात इथं माणसाला खात गेली. अशी माणसाची माणुसकी असणारे धर्म जागवावा ही अपेक्षा व्यक्त करतो आणि लांबत चाललेलं माझं वक्तव्य थांबवतो. जय हिंद, जय भारत.
सबस्क्राईब करा, लाईक करा, यूट्यूबवर सर्च करा Vidyawarta. आपल्या मराठीसाठी शेअर कराच. आवडलं.